नमस्कार, मी प्रकाश चोपडे. आज महाराष्ट्र राज्यातील युवकांचे आशास्थान, सूर्यासारखं तेजस्वी नेतृत्व आणि विधान परिषदेचे आमदार आदरणीय रणजितसिंह दादा मोहिते पाटील साहेब यांचा वाढदिवस संपन्न झाला. आदरणीय गेल्या तीन चार वर्षाच्या काळामध्ये दादांचा कोरोनामुळे आणि नंतर वाढदिवस साजरा झाला नव्हता, म्हणून आज आणि दादाचा कल नेहमीच समाज उपयोगी साहित्य देऊन वाढदिवस साजरा करण्यावर असतो. त्याप्रमाणे आज जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून दादांच्या वाढदिवसाला सा वाढदिवसासाठी भेट देण्यासाठी अनेक चाहत्यांनी वह्या, पुस्तकं, पेन, शालेय उपयोगी साहित्य, फळझाडे आणली होती. मीही मोहिते पाटील समर्थक गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मोहिते पाटील परिवाराची या जिल्ह्याला गरज आहे या एकाच गोष्टीवरती काम करणारा मी कार्यकर्ता आहे. म्हणून आज दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भेट द्यायचं म्हणून आज दादांना कोरफडीचं झाड भेट दिलं. आणि कोरफडीचं झाड भेट का रणजित दादांना दिलं, तर कोरफड ही वनस्पती औषधी वनस्पती आहे. त्याप्रमाणे रणजितसिंह दादा कोरफडीला जसे वरून काटे असतात तसे रणजितसिंह दादा मोहिते पाटील स्पष्ट बोलतील, परंतु या जिल्ह्यातल्या आणि या महाराष्ट्रातल्या आणि कोरफडीच्या झाडाला जसे वरून काटे आहेत तसे रणजितदादा बोलल्यावर एखाद्याला ते शब्द काटेरी वाटतात, परंतु रणजितदादा हे हृदयामध्ये कोरफडीच्या गाभ्याप्रमाणे प्रेमळ आणि निर्मळ आहेत. कारण सोलापूर जिल्ह्याचा आणि उभ्या महाराष्ट्राचा विकास हा माझा श्वास आहे, म्हणून आदरणीय दादा गेली तीस चाळीस वर्ष झालं सातत्यानं या जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी काम करतात. मधल्या काही काळामध्ये आदरणीय दादांच्या राजकीय खच्चीकरण करण्याचा प्रयत्न झाला, परंतु रणजित दादांना कोरफडीचं झाड देण्याचा उद्देश एवढाच होता की रणजित दादा कोरफडीचं झाड जर तोडलं, ते उन्हात सहा सहा महिने टाकलं, उपटून टाकलं तरी ते वाळत नाहीत. त्याप्रमाणे रणजित दादा एखाद्या वेळेला पुढं मागं सरकण्याची वेळ आली जिल्ह्याच्या विकासासाठी म्हणून ती मोठ्या मनानं तयारी दर्शवतात, परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी म्हणून पुन्हा उभा राहतात. त्यामुळं आदरणीय रणजित दादांना मी आज कोरफडीचं झाड भेट दिलं. या पुढच्या काळामध्ये एक कार्यकर्ता म्हणून सुद्धा रणजित दादांच्या मागं कोरफडीच्या झाडाप्रमाणेच आम्ही या जिल्ह्यातला हजारो कार्यकर्ता उभा असेल आणि आदरणीय दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.